Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
मी बघतोय असे या 10-12 वार्षिक सर्व सभेसाठी जी पहिल्यांदाच उपस्थित आहेत, पंत काकांचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे, आदरणीय गंगाधर अप्पांचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे, आदरणीय गजाभाऊ ड्युटी आमचे भाऊ पहिल्यांदाच आले ना मिटिंगला, मी बघितलेलं नाही, मी माझ्या बघण्यामध्ये जे आज पहिल्यांदा आले, आमचे संजयराव मोहिते साहेब या ठिकाणी मिटिंगला पहिल्यांदाच आले. पहिल्यांदा मिटिंगला आलेल्या सगळ्या सदस्यांचं मी तुमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मनोगत व्यक्त करत असताना पंतकाका अनेक भाषणं केली. या 10-15 वर्षामध्ये कधी भाषण करताना अवघडले असं वाटलं नाही, पण आज मात्र भाषण करताना थोडं अवघडल्यासारखं वाटतंय. त्याला 2-3 कारण आहेत. एक, ह्या खरेदी विक्री संघाला भाऊंचं नाव द्यायचं हा निर्णय सगळ्या सभासद मंडळींनी घेतला आणि आज भाऊंचं नाव देत असताना आनंद व्यक्त करायचा का दुःख व्यक्त करायची ही भावना मात्र माझ्या मनामध्ये अत्यंत दाटून आलेली आहे. कारण आज म्हाळाचा कार्यक्रम होता आणि मी ते सगळे विधी करून त्या कार्यक्रमाला आलोय आणि ज्यावेळेला विधीला बसलो त्यावेळेला आई वडिलांच्या समोर फोटो बघितला की त्या भावना अत्यंत तीव्र असतात. आणि मग आता आज आई जाऊन 3 वर्ष झाली, भावना जाऊन जवळपास 1.5-1.75 वर्ष झाले भाऊ, पण ते दुःख काय अजून पाठीमागचं संपत नाही. आणि ते संपतं कधी? ज्या वेळेला त्या व्यासपीठावरती सगळी मंडळी बघितली, ज्या वेळेला समोर बसलेली अनिल भाऊंच्या बरोबर 40-40 50-50 वर्ष ज्या लोकांनी काम केले त्या लोकांना बघितले की थोडंसं असं वाटतं की आजही भाऊ माझ्यात आहे, तुमच्या रूपानं का असेना पण ते कुठं ना कुठं तरी माझ्यात आहेत असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. म्हणून ज्या वेळेला मला अण्णाने विनंती केली होती की तुम्ही ते उद्घाटन करा, तर मी नाही म्हणून सांगितलं.
भाऊंच्या बरोबर ज्यांनी काम केले त्याच लोकांनी ते उद्घाटन करावं अशी मी इच्छा व्यक्त केली. कारण पंत काका जेवढा माझा अधिकार आहे त्याच्यापेक्षा कैक पटीनं तुमचा सर्वांचा भाऊंच्यावरती अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही तो निर्णय घेतला होता, तुम्हीच त्याचं उद्घाटन करावं अशी मी त्या ठिकाणी विनंती केली. आणि दुसरी गोष्ट अशी की दुर्दैवाने तात्या गेले आज. म्हणजे आज जरी तात्या ह्या 1-2 वर्षामध्ये आजारानं झुंजत असले तरी सुद्धा तात्यांचं आत जाणं त्या मनाला थोडंसं वेदनादायी झालं असं म्हटलं की वावगं होणार नाही. कारण स्थापनेपासून आजपर्यंत तात्यांनी त्या संघाच्या जडणघडणीमध्ये प्रचंड मोठं योगदान, कदाचित म्हणजे ती तात्यांची जागा कोण भरून काढू शकेल का ही सुद्धा मनामध्ये शंका निर्माण होऊन काम त्यांनी तात्यांनी त्या ठिकाणी केलं होतं. आजही त्या संघामध्ये गेल्यानंतर तात्यांचा तो दिवाणजीचा डायस बघितला तर तात्यांची आठवण तर हयात कधी जाणार नाही असं त्या व्यक्तीचं योगदान होतं. दुर्दैवानं बरोबर आज आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळेस तात्या आपल्यातून जाणं हे थोडंसं अत्यंत त्या ज्या भावना आहेत त्याला आणखीन तीव्र करणारी घटना दुर्दैवानं आज आपल्यामध्ये घडली. मी अण्णाला म्हटलं होतं कॅन्सल करता येते का बघा, कारण जेवढं आपलं योगदान आहे त्यापेक्षा काही पटीनं तात्यांचं योगदान होतं. पण अण्णा म्हणले आज सगळे सभासद येणार आणि बऱ्याचशा सभासदांना तात्या गेलेलं माहीत नसल्यामुळे म्हणजे आता अगदी थोडक्यामध्ये कार्यक्रम करूया आणि आपण त्या ठिकाणी कार्यक्रम संपूया. त्यामुळे मी तात्यांना आमच्या कुटुंबाच्या वतीनं, तुमच्या सर्वांच्या वतीनं, खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाच्या वतीनं त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. अनेक वक्त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं होतं. अनेक वक्त्यांच्या भावना आज खऱ्या अर्थानं म्हणजे आता तुमचं कुणाचं लक्ष होतं का नाही, पण ज्यांनी ज्यांनी त्या संघाला भाऊंचं नाव देताना ज्यांनी ज्यांनी दोरी ओढली त्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी होतं. मी त्यांना जवळून बघितलं, त्या भावना समजून घेणारा मी कार्यकर्ता आहे. पण आज तुमच्या सर्वांनी जो निर्णय घेतलाय कदाचित काय थोडं पुढे मागं झालं असेल सभासद साहेब, थोडं शेवटी असं आहे, सहकारी संस्था चालवत असताना 2200 सभासदांपैकी 2200 कधी उपस्थित राहत नाहीत. 100 राहिले, 200 राहिले, 400 राहिले तरी सुद्धा मला असं वाटतं की ज्या 250-350 लोकांच्या ज्या भावना होत्या त्या तुमच्या सहित 2200च्या 2200 लोकांच्या भावना होत्या असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरू नये असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. अनिल भाऊ आमदार म्हणून त्यांचं नाव देतोय असं नाही, मला असं वाटतं की तुम्ही सगळे त्यातून थोडं भरपूर आहे, तुम्ही आता अडचणीत असल्यामुळे तुम्हाला दुष्काळी जाणीव थोडीफार कमी आहे, पण इतर तालुक्याचं जर तुम्ही पार्श्वभूमी बघितले तर अत्यंत कठीण अवस्थेमध्ये आपला असणारा तालुका आज पंतकाकांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की आज सुजलाम सुफलाम होण्यामध्ये आपला तालुका आटपाडी तालुका त्या ठिकाणी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या टेंभूच्या सगळ्या कामांच्या मध्ये आज यशस्वी होतोय. खरेदी विक्री संघाची पूर्वीची अवस्था आणि पाणी आल्यानंतरची अवस्था म्हणजे तुम्ही जर कदाचित जुने अहवाल काढून बघितले तर त्याच्यामध्ये खूप मोठा बदल त्या ठिकाणी 100% झाला असं म्हणलं तरी काही चुकीचं होणार नाही. पण पंत काका हे सगळं होत असताना मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये जे 1-2 खरेदी विक्री संघ चालू आहेत त्यात आपला एक नंबरला असावा. बाकी सगळे बऱ्यापैकी बंद अवस्थेत, म्हणजे सदन भागातले सुद्धा सहकारी तत्वाचे खरेदी विक्री संघ बंद अवस्थेत आहेत. पण गेले अनेक वर्ष ह्या संघाचा कारभार इतक्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. सगळे संचालक मंडळ ह्या संस्थेवरती विश्वास ठेवणारे सगळे सभासद, ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं ह्या संघामध्ये आजही त्या दर्जानं काम करण्याची जबाबदारी या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी पार पडली. कदाचित तुम्ही किती अभ्यास केला मला माहित नाही, पण ज्या वेळेला पाणी फिरल्यानंतर आपला ज्यावेळेला व्यवसाय वाढला होता त्यावेळेला तेवढ्याच पटीमध्ये आपल्याला कॉम्पिटिशन सुद्धा वाढलं होतं. कारण आज तुम्ही जर 65 गावामध्ये आपल्या गेला तर मला असं वाटतं लहान गावं सोडली तर प्रत्येक गावामध्ये आज कृषी सेवा केंद्राचे दुकान आहे. म्हणजे इतकी मोठी दुकानं, पहिली छोटी छोटी दुकान असायची प्रायव्हेट, पण आज पंत काका 4-5 लोक एकत्र येऊन मोठा व्यवसाय म्हणून कृषी सेवा केंद्राचं त्या ठिकाणी काम पाहतायत. कदाचित तुम्हाला माहित नसेल, काही पत्रकारांनी ह्या टेंभूचं पाणी आल्यानंतर झालेला बदल याचा अभ्यास करण्यासाठी काही लोकांनी सर्वे केला होता. राजू काळे त्याच्यामध्ये प्रामुख्याने काम करत होते. त्यांनी काढलेला आकडा असा आहे की 2500 कोटीचा टर्नओव्हर या कृषी सेवा केंद्रांचा आहे आपल्या इकडे. म्हणजे इतका मोठा व्यवसाय होतो, पण तो आता विभागला गेला. तरुण मुलं, ज्या मुलांना नव्या व्यवसायाची वाट मिळाली ती मुलं ह्याच्यामध्ये आल्यामुळं आज अनेक ठिकाणी तो कदाचित आपल्याला एक कॉम्पिटिशन आपलं सुरुवात झाली, स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि ही स्पर्धा करत असताना प्रामाणिकपणे आणि निकोपपणे व्यवसाय करणारा एकमेव खानापूर तालुका खरेदी विक्री संघ आहे. तुम्ही औषध घेत असताना, खतं घेत असताना, बी बियाणे घेत असताना बाहेर घेणं खाजगी दुकानामध्ये आणि संघाच्या दुकानामध्ये घेणं ह्याच्यामध्ये पण काका जमीन आसमानचा फरक आहे. आज त्या सगळ्या जबाबदारी घेऊन आपण संघ आपला त्या ठिकाणी काम करतोय. जसं अण्णांनी सांगितलं की ओ फॉर्म भरला पाहिजे. आता ओ फॉर्म जरी अण्णा म्हणला असेल की सगळ्यांना कंपल्सरी मॅन्डेटरी भरला असला पाहिजे, तरी सुद्धा अण्णा आपण प्रामाणिकपणे भरू, खाजगीवाली त्याला काहीतरी मार्क काढणारच, ती कसा काढणार त्यांचं ती काढतील, पण त्यांना तो भुर्दंड लागू नये म्हणून आपा काढणारच. ते त्यांच्या पद्धतीने व्यवसाय करणार, चुकीचं माल विकणार. आपण तसं न करता आपण आपल्याला किती पैसे मिळतात याच्यापेक्षा आपल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचा काही गोष्टींचा उल्लेख करावा लागेल.
सभासद साहेबांची अशी इच्छा होती की डिव्हिडंड किती टक्के वाटला, तर तुम्ही सांगितलं 15% वाटलं. त्यांचं म्हणणं असं आहे की 15% पेक्षा जास्त करावं, तर दुर्दैवानं कायद्यानं बंधनकारक आहे, 15% पेक्षा जास्त आपल्याला देता येत. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की जेव्हापासून मी जवळून या संघाचा कारभार तुम्हाला आम्ही कधी हस्तक्षेप करत नाही, पण लांबून जेव्हा बघत असतो त्यावेळेला मी आपल्या सभासदांच्या सगळ्या लोकांना हे नजरेत आणून दिलं पाहिजे की 50 रुपये आपली सभासद फी होती. कुणाचे म्हणजे काही लोकांचे 50 रुपये सुद्धा जमा नव्हते, 25 रुपये होते. परत 100 रुपये झाली शासकीय नियमानुसार 1000 रुपये तुम्ही आता 500 केले, परत 1000 केले. तो भुर्दंड तुम्हाला लागू नये म्हणून खरेदी विक्री संघानं या सगळ्या सभासदांचे ही सगळ्या रकमा ही स्वनिधीतनं त्यांनी त्यांच्या भरून तुमचे सभासद रेग्युलर करून घेतले, हा पूर्ण केले. प्रत्येक वेळेला काहीतरी वस्तू त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. आज सहकाराची अत्यंत वाईट अवस्था असताना 15% का असणार, पण डिव्हिडंड देण्याची जबाबदारी ह्या वेळेला संघ आपला प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. उलट जर आकडेवारी बघितली तर मागच्या वेळेपेक्षा ह्या वेळेला व्यवसाय कमी झाला. म्हणजे आधी पाणी आलं ना, आता ह्या वर्षी इतका प्रचंड पाऊस पडलाय की मला असं वाटतं कम्पॅरेटिव्हली बी बियाणांचं सेल तुमचा कमी झाला असेल. 20 लाखाचं विक्री त्यावेळेला पावसामुळे कमी झाली आणि ज्यावेळेला बियाण्यांची विक्री कमी होते त्यावेळेला ऑटोमॅटिक बियाणात 20 लाखाचा तोटा झाला आणि खतांचं परत विक्री त्या ठिकाणी कमी होत असते. ह्याला निसर्ग जबाबदार आहे का तुम्हाला आम्ही दोषी होणार नाही. पण एक गोष्ट मात्र अत्यंत काळजीपूर्वक आहे. तुम्ही म्हणजे माझ्या वडिलांचं नाव देत असताना मला आनंद होणं स्वाभाविक आहे, पण पंत काका तुम्ही जे भाषणात सांगत होता की ज्या वेळेला एखाद्या संस्थेला आपण भाऊंचं नाव देतो त्यावेळेला ती संस्था त्या पद्धतीनं त्या पटीने विकसित झाली पाहिजे, ही भूमिका आपली होत असताना, कारण मला ते एक प्रेशर होतं. ज्यावेळेला भाऊंचं नाव देतो त्यावेळेला ही संस्था आणखीन चांगल्या पद्धतीने कशी विकसित होईल, चांगली होईल हे बघणं आता माझ्या सहित तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे. माझा तुम्हाला शब्द आहे की तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये शासकीय पातळीवरती, व्यक्तिगत पातळीवरती जिथं जिथं माझी मदत लागेल, ज्या पद्धतीनं स्वर्गीय भाऊंनी तुम्हाला मदत केली होती, ज्या पद्धतीनं माननीय मोहन शेठ दादांनी तुम्हाला मदत केली होती, त्याच पद्धतीनं माझी जबाबदारी म्हणून निश्चितपणे मी तुमच्या ह्या संघाच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. तुम्हाला कुठेही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. जिथे जिथे तुम्हाला मदत लागेल ती सगळी करण्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी पूर्ण करतोय. अळसणमध्ये शाखा व्हावं असं सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, कारण मला वाटतं तुमच्या गावात किमान 4-5 कृषी सेवा केंद्राचे दुकान असतं. हा, 2 संघ आहेत आणि दुकानं खाजगी किती आहेत? 4-5 दुकानं आहेत. 7,000 एकर क्षेत्र त्यांचं आहे. आता हा, माझं म्हणणंच तुम्हाला एवढं आहे की कितीही दुकानं झाली तरी सुद्धा विश्वासार्हता जी ह्या संघाची आहे एवढी विश्वासार्हता कुणाचीही नाही, एवढा लोकांचा प्रचंड विश्वास आपल्यावरती आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, भांडवलासाठी आपण काहीतरी करू, पण आळसंदमध्ये आपली शाखा होण्यासाठी तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी माझी विनंती तुम्हाला मी या निमित्तानं करतो. चालत येता येता भाषणाला उठलो आणि आप्पांनी माझे शर्ट पकडलं पाठीमागं, एवढं आमचं संपवून द्या. एक खानापूरला आमच्या संघाची शाखा आहे, पण ती शाखेला जागा कमी पडते, 3 ठिकाणी मटेरियल ठेवले आणि त्याचं भाडं इतकं जातंय, तर तिथं एक शासकीय जागा होती, ती जागा कलेक्टर साहेबांच्याकडून त्यांना भाडेतत्वावरती मिळवून द्यायचं आहे. भाडेतत्व द्यायचं ना आप्पा, विक्री करता येत नाही शासनाची जागा, आपला तो स्वभाव नाही. ते नाममात्र भाडेतत्वावरती ती जागा खरेदी विक्री संघाला देण्यासाठी ज्यावेळेला राजा दयानिधी साहेब कलेक्टर होते त्यावेळेला प्रस्ताव आपण दिला होता, पण काकडे साहेबांशी माझं हे बोलणं नाही, पण मी येत्या 2-3 दिवसामध्ये आपण काकडे साहेबांची भेट घेऊ आणि ती जागा खरेदी विक्री संघाला भाड्याने घेऊन आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा संघ करावा अशी मी तुम्हाला हे करतो. कारण आजपासून बरोबर एक वर्षाच्या अंतरानंतर 6व्या टप्प्याचं काम ज्याला पंत काका पूर्ण होईल त्यावेळेला घाटमाथ्याच्या प्रत्येक गावामध्ये इंच ना इंच जमीन भिजली जाईल आणि मला असं वाटतं की खानापूरचा तुमची शाखा ही खूप चांगल्या पद्धतीने त्यावेळेला काम करेल. खूप मोठा बदल त्यानिमित्तानं आता चांगलीच आहे, पण अजून काही गावं भिजायची राहिलीत आपली, ती ज्यावेळेला टेंभूच्या पाण्याने पूर्ण होतील त्यावेळेला निश्चितपणे ते काम सगळं पूर्ण होईल. सभासदांना माझी विनंती आहे, म्हणजे मला सव्वाशे साहेब आज सुद्धा एवढ्या संख्येने सभासद येतील का नाही मला शंका होती, पण आज मला असं वाटतं की आज सगळ्यात जास्त संख्येने आज सभासद आपल्या या ठिकाणी एकत्रित आले. ही संस्था सहकारी तत्वावरती आपण चालवत असतो, त्यामुळे जेवढा आमचा अधिकार आहे तेवढाच ह्या संस्थेवरती तुमच्या सर्वांचा अधिकार आहे. तुम्हाला त्या संस्थेच्या कारभाराविषयी कधीही तुम्हाला काय वाटलं तरी अगदी दिलखुलासपणे समोर या, तुम्ही आमच्या संचालक मंडळाला भेटा, तुम्हाला अपेक्षित जे कामकाज करणं अपेक्षित आहे ते सगळं पूर्ण संचालक मंडळ करेल, तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. मी पंत काका, मी सगळ्या व्यासपीठावरची मंडळी समोर बसली, कारण नावं घ्यायची म्हणली तर असं आहे की सगळ्यांचं नाव घेतलं पाहिजे. आणि तुम्ही जसं म्हटला की मला आता विधानसभेची निवडणूक होऊन जवळपास 9-10 महिने पूर्ण झाले, भाऊनी केलेलं काम त्यापेक्षाही विशेष, पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो ना, आज जाहीर कबुली देतो, तेवढं काम कधीच होणार नाही इथून पुढच्या काळामध्ये. म्हणजे या मतदारसंघाच्या आजपर्यंतच्या स्थापनेपासून आजपर्यंत जरी इतकी वर्ष काढली तर मला असं वाटतं की उपसा सिंचन योजना ह्याच्या एवढं मोठं काम आता कधी होईल का नाही असं मला थोडी शंका आहे. हे जवळपास आता किती ते पैशात मोजण्यासारखं मी कार्यकर्ता नाही, त्याला 60,000 कोटी गेले का 8,000 कोटी गेले मला माहित नाही, पण त्याहीपेक्षा ह्या मतदारसंघातला माणूस ना माणूस उभा करण्याची किंमत ह्या पाण्यामध्ये होती. आणि आशिया खंडातली सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना ही फक्त भाऊ होते म्हणून त्याला पूर्ण झाली, अन्यथा ही योजना पूर्ण झाली नसती. भाऊ सभापती असताना पिण्याचं पाणी टँकर चालू होतो, मी उपसभापती असताना पण पिण्याचं पाणी टँकर चालू होतं. दुसरी पिढी आली तरी सुद्धा पिण्याचं पाणी टँकर नव्हतं. पण आज अशी परिस्थिती आहे की आज सुजलाम सुफलाम आपण त्या ठिकाणी होतोय. आज खानापूर तालुक्यामध्ये आता थोडं द्राक्षाचं क्षेत्र कमी होतंय, ऊसाचं क्षेत्र इतकं प्रचंड मोठं होतंय. एका एक आता बाळवणीच्या सोसायटीमध्ये किती पैसे जमा होतात ऊसाचे मोहिते साहेब, 20-25 कोटी रुपये होतात का? सहज 20-25 कोटी रुपये एका गावामध्ये सोसायटीत जमा होतात ऊसाचे. अशी सगळ्या गावामध्ये इतकं प्रचंड काम आहे. आमच्या आटपाडी तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र कमी आहे, पण डाळिंब आणि आंबा कल्पना आपण करू शकत नाही. पण आटपाडी तालुक्यामध्ये जवळपास 1500 हेक्टरच्या वर आंब्याची लागवड झाली पंतकात. म्हणजे आंबा परत कोकणात जाणार असं काही अपेक्षित नाही, आटपाडीत सुद्धा आंबा आपण खाऊ शकतो. हा, म्हणजे ही किमया त्या पाण्यामध्ये होती. आणि आज समोर बसलेला सगळा शेतकरी, त्या तालुक्यातला सगळा शेतकरी, मतदारसंघातला सगळा शेतकरी आज वेगवेगळे प्रयोग करून त्या ठिकाणी नवीन नवीन काय आपल्याला आज जी कृषी सेवा केंद्राचं दुकान आहे त्याच्यामध्ये अनेक मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. आज रोजगार मागणारे आपली लोक आज उत्तर प्रदेशची कामगार आपल्याकडे आहेत, बिहारचे कामगार आपल्याकडे आहेत, नाशिकचे कामगार आपल्याकडे आहेत. तुम्हाला पटणार नाही, दरवर्षी शेतीच्या कामासाठी आपल्याकडे येणाऱ्या मजुरांचा आकडा हा 35,000चा आहे. 35,000 हा शासनाकडे रजिस्टर नोंद असलेला आकडा आहे की जवळपास 35,000 कामगार आपल्याला बाहेरच्या राज्यातून आपल्या तालुक्यामध्ये कामाला येत आहेत. रोज काहीतरी नवीन प्रयोग चालू आहे. आमच्या वडिलांनी आम्हाला प्रयोग करायला शिकवला होता. आमच्या द्राक्ष बागेवरती आम्ही आच्छादन मांडून बघितलं होतं. आता बाग काय सगळंच म्हणजे मी काय खोटं बोलणार माणूस नाही. आई माझी बाग बघायची, आपल्याला त्यातलं गण पण कळत नाही.
हां.
मी मळ्यात फक्त जेवायला जायचो, कधी जेवण असेल तेवढंच जेवायला जायचो.
बरं बरं, सांग सांग सांग. हां.
आई गेल्यानंतर दुर्दैवानं आम्हाला ती बाग काढावी लागली. पण बघायला माणूस नाही. आता तुम्ही सर्वांनी जी जबाबदारी दिल्या ती जबाबदारी एवढी मोठी आहे की आता मी कुठे बाहेर लक्ष देऊ शकतो अशी माझी परिस्थिती.
हां, मी हां मी बोलतो साहेबांना.
पण भाऊंचे काही गुण आमच्या सगळ्यांच्यातच आहेत, म्हणजे आमच्या चुलत्यांच्यात आहेत, माझ्या भावांच्यात सगळ्यांच्यात आहेत.
कार्यक्रम संपला का नाही, सकाळची मिटिंग चालू आहे, ती झाली की साहेबांना बोलतो. हां.
आज आम्ही चांगलं आहे का?
हो.
आम्ही जिथं बाग काढले पण काका तिथं आम्ही नारळ लावतो. 4000 नारळ आम्ही आज आणलाय. आता हा प्रयोगच आहे आमच्यावर, म्हणजे उंदरावरती जसा पहिला प्रयोग होतो तसं या मतदारसंघाच्या सगळ्या शेतीचा प्रयोग आम्ही बाबांनी करायला ठरवला आहे. आम्ही आज नारळाची झाडं आणलीत, नारळाची झाडं लावली की त्याच्यामध्ये आम्ही रक्तचंदन लावणार आहे. आता येणार न येणार हा पुढचा विषय आहे, पण आपल्या यश अपयशाचा जर फायदा ह्या समोरच्या माणसांना झाला तर निश्चितपणे त्याचा फायदा चांगला होईल. फक्त मी आमचा दादा आणि अण्णांचा प्रॉब्लेम काय कॅल्क्युलेशन करत बसतो, म्हणजे अजून लावायचे आहेत नारळ झाडे. शेतकऱ्याचा दोष आहे हा. नाही नाही नाही, फक्त मी त्यांना सांगितलं की शेती असू द्या किंवा कुठलाही व्यवसाय असू द्या, गुणाकार कधी करत जाऊ नका. 4 + 4 करा 8 होण्याची शक्यता आहे, 4 × 4 16 होण्याची शक्यता आहे की नाही मला माहित नाही, अण्णांना मी कायम सांगितले. पण हे नवे प्रयोग निश्चितपणे आपल्या भागामध्ये व्हायला पाहिजेत. आपल्या भागातून प्रचंड मोठ्या प्रमाणात डाळिंब, द्राक्षे हे एक्सपोर्ट होत असतात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला माझा शब्द होता की रेसिड्यू तपासण्याची जी प्रयोगशाळा आहे ती प्रयोगशाळा आपल्या विट्यामध्ये व्हावी यासाठी मी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तुम्हाला शब्द दिला होता. तो शब्द पूर्णत्वास येण्यामध्ये अगदी काही महिन्याचा कालावधी राहिला आहे. वरती द्राक्ष संशोधन केंद्र उभं राहावं यासाठी आपला त्या ठिकाणी प्रयत्न आहे. शासनाने परवा दिवशी जागेची पाहणी त्या ठिकाणी करून गेले आहे आणि आटपाडीमध्ये डाळिंब संशोधन केंद्र उभं राहावं याहीसाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. निश्चितपणे त्या भागातला शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये एकत्रितपणे प्रयत्न करूया. माननीय उद्योग मंत्री महोदयांच्या बरोबर माझी 2 वेळा मिटिंग झाली. 2 राष्ट्रीय महामार्ग पंत काका, एक कराड विजापूर गेलाय आपला, आता दहिवडीपासून विट्यापर्यंत आणि विट्यापासून परत सांगली मिरज संकेश्वरपर्यंत रोडचं काम त्या ठिकाणी चालू झालंय. ग्रीनफील्ड नावाचा एक राष्ट्रीय महामार्ग आपल्या हद्दीवरून आपल्या माऊली रेवणगाव ह्या भागातून आपल्याला पुणे बेंगलोरसाठी जो नवा मार्ग होतोय तो मार्ग त्या ठिकाणी लवकर काम सुरू होण्याची शक्यता आहे. आपला तालुका राष्ट्रीय महामार्गाच्या जाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने येतोय. मी माननीय उद्योगमंत्री महोदयांना विनंती केली की आता पंतकाका तुम्हाला जे अपेक्षित आहे की काहीतरी वेळ करून दाखवावं, उद्योगांची उभारणी आपल्या मतदारसंघामध्ये झाली पाहिजे, त्यात कृषीपूरक उद्योग व्हावेत यासाठी निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करण्याचं अभिवचन तुम्हाला या निमित्ताने मी 100% देतो. फारसं वेळ घेणार नाही, पण मी अनिल भाऊंच्या कुटुंबातला सदस्य म्हणून मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींचं, समोर बसलेल्या सगळ्या सभासदांचं मी मनापासून तुमचा खूप खूप धन्यवाद आहे. कारण भाऊंच्या पश्चात तुम्ही आज भाऊंचं नाव खरेदी विक्री संघाला त्या ठिकाणी देताय, सगळ्यांच्या संमतीने देताय. त्या पाठीमागं तुमच्या भावना अशा की भाऊंचं तेवढं काम होतं, कर्तृत्व होतं, त्याहीपेक्षा तुम्ही 40 वर्ष हे बाबर कुटुंबीय आणि भाऊंचं कुटुंब उभा करण्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप मोठा मोलाचं त्या ठिकाणी काम आहे. आणि तुमचं दुसरा आभार या गोष्टीचं मानायचं आहे की आयुष्यात तुमच्या सर्वांचे उपकार आमचं कुटुंब कधीच फेडू शकणार नाही. कारण एखाद्या कुटुंबातला कर्ता पुरुष गेल्यानंतर ते कुटुंब अडचणीत असताना तुम्ही माझ्या पाठीमागे जी शक्ती उभा केली, मला असं वाटतं की राज्यामध्ये इतर कुठल्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं प्रेम नेत्याच्या पश्चात नेत्याच्या मुलाला देणारी पार्टी कुठेही नाही. ते प्रेम तुम्ही सर्वांनी दिलंय. तुमचा आशीर्वाद ही माझ्यासाठी खूप मोठी शक्ती आहे, कारण ह्या दुःखातनं सावरण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि तुम्ही आज माझ्या बरोबर आहात ह्या एकाच कारणामुळं मी ह्या दुःखातून सावरलोय आणि एवढ्या मोठ्या संकटाला आपण त्या ठिकाणी सामोरे गेलोय. तुम्ही जो आशीर्वाद मला दिलाय, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं विधानसभेची निवडणूक आपण खूप मोठ्या फरकाने जिंकले. ज्या दिवशी जिंकले त्या दिवसापासून आजपर्यंत कसलंही माझं व्यक्तिगत काम न करता 24 तास फक्त ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करण्याची भूमिका घेतोय. ज्या ज्या वेळेला संधी मिळाली, मला असं वाटतं पंतकाका पहिल्यांदा मी विधानसभेत गेलो तरीही ज्या ज्या वेळेला मला संधी मिळाली त्या प्रत्येक वेळेला विधानसभेमध्ये मी मतदारसंघाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. जे काम भाऊ करत होते त्या पद्धतीनेच काम करण्याचा वसा त्या ठिकाणी घेऊन काम करतोय. तुम्ही जे आशीर्वाद दिलाय, जी शक्ती दिली, त्या शक्तीचं रूपांतर इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाच्या विकासासाठीच होईल, हे अभिवचन तुम्हाला मी त्या निमित्तानं देतो. तुम्ही सर्वांनी या संघावरती जो विश्वास ठेवलाय, आज या संघाला भाऊंचं नाव दिलंय, इथून पुढच्या काळामध्ये तेवढंच प्रेम, तेवढंच विश्वास तुमच्या या संघावरती राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.